I love जुन्नरच्या नवीन भागात तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. घर आपलं स्वतःचं असो ही प्रत्येकाची इच्छा असतेच आणि घर जर आपण स्वतःचं घेतलं तर घरासाठी लागणारं जे काही सजावटीचं मटेरियल आहे ते तर याच्यापेक्षा डबल खर्चाने, जेवढ्या प्राइस मध्ये आपण घर घेतो त्याच्यापेक्षा डबल खर्चाने ते मटेरियल मिळतं. जसं की आपण कलर देतो घराला किंवा स्टाईल्स बसवतो, याचा खर्च हा अवाढव्य असतो. पण मी आज तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन आले आहे जिथे तुम्हाला कमी बजेटमध्ये तुमचं घर ते फ्लोरिंग पासून ते सिलिंग पर्यंत किंवा साईडच्या भिंती असतील ते तुम्ही तुमच्या कमी बजेटमध्ये सजवू शकता. जुन्नर तालुक्यातील alephata येथील स्वप्नपूर्ती इंटेरियर तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास काही प्रोडक्ट्स, जसे की पॉलिग्रेनाइट शीट्स असतील, WPC panel किंवा सिलिंग पॅनल साठी यूज करणारे सोफिक पॅनल आणि फ्लोरिंग साठी वूड फ्लोरिंग पॅनल यासारखे प्रोडक्ट इथे आहेत. तर यासारख्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्या त्या शॉपच्या मालकांकडून घेऊया. स्वप्नपूर्ती इंटेरियरच्या मालक प्रीती कुमकर मॅडम ह्या युवा उद्योजक आहेत. कमी वयात यांनी हा त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू केला, ही कौतुकास्पद गोष्ट तर आहेच आहे. तर ह्या संपूर्ण जे काही प्रोडक्ट त्यांनी इथे दाखवले आहेत त्यांची माहिती आपण त्यांच्याकडनंच घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, काय सांगाल तुम्ही ह्या शॉप विषयी तुमच्या, की हा व्यवसाय तुम्ही एवढ्या कमी वयात चालू केलाय स्वतःचा आणि की म्हणजे आपण बघतोय की घरामध्ये लागणाऱ्या सजावटीच्या ज्या काही गोष्टी आहेत, कलर असो किंवा स्टाईल्स असो, या खूप महाग भेटतात ते, किंवा कलरची गॅरंटी देखील खूप कमी असते, 10 ते 12 वर्ष. पण हे जे काही तुम्ही प्रोडक्ट आणले आहे आपल्या ग्राहकांसाठी, पॉलिग्रेनाइट शीट असो किंवा वेगवेगळे प्रोडक्ट असतील, तर त्याविषयी तुम्ही काय माहिती सांगाल आम्हाला?
नमस्कार सर्वांचं स्वप्नपूर्ती इंटेरियर मध्ये स्वागत आहे. तर आपल्याकडे हे पॉलिग्रेनाइट शीट आहे, त्यामध्ये तुम्हाला ह्या व्हरायटीज आहेत. त्याचप्रमाणे WPC panel आहेत आणि सिलिंगसाठी लागणारं हे सॉफिट पॅनल आहे. तर सर्वांची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर मॅडम आपण पाहूयात की पॉलिग्रेनाइट शीटचा लुक कसा आहे, त्याची गॅरंटी वॉरंटी काय आहे, घरात तुम्ही कशा प्रकारे त्याचं इन्स्टॉलेशन करू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे आपलं पूर्ण एक पॉलिग्रेनाइट शीट आहे. हे 8x4 ची याची साईज येते आणि तुम्ही पाहू शकता त्याचा लुक कसा आहे, एकदम ग्रेनाइट लुक तुमच्या घराला येणार आहे. आणि मिडल क्लास फॅमिलीसाठी हे एकदम उत्कृष्ट बोललं तरी काही नाही, कारण आपला कलर जो आहे तो कितीही क्वालिटीचा तुम्ही कलर वापरला तो 1, 2, 3 ते 4 वर्षामध्ये डल होतोच आहे. परंतु कंपनी तुम्हाला 25 ते 30 वर्ष गॅरंटी ह्या शीटची देतीये. आणि तुम्ही जेव्हा हे आपण डेमोसाठी वेगवेगळे पीस लावलेले आहेत आणि तुम्ही घरासाठी तुम्ही हे टॉयलेट, बाथरूम, किचन सगळीकडे ह्याचा यूज करू शकता. बेस्ट ऑप्शन म्हणजे हे वॉटरप्रूफ आहे, फायर प्रूफ आहे की आणि स्क्रॅच प्रूफ देखील आहे. तुम्ही हे पहा, स्क्रॅच करू शकता, याच्यावर एकही स्क्रॅच तुमचा जाणार नाहीये. किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, ते खराब करतात, कलर तर तुम्ही स्वच्छ करू शकत नाहीये, तसं हे वॉटरप्रूफ असल्यामुळे तुम्ही पाण्याचा पाईप लावून देखील तुम्ही हे स्वच्छ करू शकता.
पण मॅडम मला तुम्हाला हा एक प्रश्न विचारायचा आहे की कलर आणि हे पॉलिग्रेनाइट जे शीट तुम्ही आता शो करताय आपल्या गिरायकांसाठी, तर याच्यातला काही डिफरन्स मला तुम्ही सांगाल का?
नक्कीच मॅडम. तर कलर मध्ये जो काही तुम्ही घराला कलर देणार आहे तो तुमचा 100% कलरचा खर्च होईल आणि त्याऐवजी तुम्ही पॉलिग्रेनाइट शीट इन्स्टॉल केलं तर नक्कीच तुमचा 30 ते 40% प्रॉफिट होऊ शकतो. आणि हे वॉटरप्रूफ आणि फायरप्रूफ असल्यामुळे तुम्हाला तुमच्या घराचंही प्रोटेक्शन चांगल्या पद्धतीने होणार आहे.
ओके, आणि कलर पेक्षा ह्याचा लुक जो आहे तो पण वेगळा दिसू शकतो.
हो, आणि मेन पॉइंट काय मॅडम, कलरचा लुक हा डल होणार आहे, परंतु 25 ते 30 वर्ष हा लुक तुम्हाला आहे तसा राहणार आहे.
ओके मॅडम, आणि याच्या इन्स्टॉलेशन बद्दल आम्हाला काय सांगाल?
तर इन्स्टॉलेशनसाठी आपण दोन प्रकारचे बॉन्ड आहेत, ते बॉन्ड आपण यूज करतो. आणि त्याचप्रमाणे ह्या तुम्हाला गोल्डन ॲक्सेसरीज दिसतात, त्याला आपण स्ट्रीप बोलतो. ह्या स्ट्रीप आपण दोन शीटच्या मध्ये गॅप दिसू नये त्यासाठी आपण ह्या स्ट्रीपचा यूज करतो आणि एकदम लुकिंगसाठी सुद्धा तुम्हाला एकदम छान दिसत आहे ते.
छान.
तर मॅडम ह्याचं आपण इन्स्टॉलेशन पाहिलं तर आपण हे दोन बॉन्ड यूज करतो. हा बॉन्ड एक्स आहे, हा आपण शीटसाठी यूज करतो, शीटच्या इन्स्टॉलेशनसाठी. आणि हा इंजिनिअरिंग बॉन्ड आहे, तर आपण सिलिंगच्या इन्स्टॉलेशनसाठी हा इंजिनिअरिंग बॉन्ड यूज करतो. आणि मेन म्हटलं तर तुमचं जे काही नवीन घराचं बांधकाम चालू असेल तर तुम्ही झिरो प्लास्टरमध्ये हे शीट इन्स्टॉल करू शकता. आणि जर तुमचं बांधकाम हे ब्लॉक्समध्ये असेल तर विदाऊट प्लास्टर हे इन्स्टॉल तुम्ही शीट करू शकता. त्यामध्ये तुमचा प्लास्टरचा खर्च वाचतो, कलरचा खर्च वाचतोय आणि पुट्टीचा देखील खर्च वाचतोय. तर कस्टमरसाठी एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये कमी वेळेत कमी खर्चात आपण हे इंटेरियर डिझाईनसाठी प्रोडक्ट आणलेले आहे.
तर मॅडम हे तर झालं साईड भिंतींसाठी पॉलिग्रेनाइट शीट, पण आता आपण घराला स्लॅब असतो तर स्लॅबला एक वेगळा लुक येण्यासाठी खूप जण पीओपीचा यूज करून घराला एक वेगळा लुक देण्याचा प्रयत्न करतात, पण पीओपी ऐवजी एक स्वस्तात मस्त असं काय तुम्ही आम्हाला सिलिंगसाठी दाखवू शकता?
तर मॅडम सिलिंगसाठी हे तुम्ही पाहू शकता, हे आहे आपल्याकडे सॉफिट पॅनल म्हणून. तर हे देखील वॉटरप्रूफ आहे आणि इन्स्टॉलेशनसाठी एकदम इझी प्रोसेस आहे, एकदम कमी वेळात तुम्ही हे इन्स्टॉल करू शकता.
जर POP damage झाली तर ती खाली पडते किंवा तुमचा स्लॅबला लिकेज वगैरे झालं तर तेव्हा पण तुमची POP damage होऊ शकते. परंतु हे वॉटरप्रूफ असल्यामुळे याला पाण्याचा कुठलाही इफेक्ट होणार नाहीये. तर हे पाहू शकता मॅडम, हे आपल्याकडे सॉफिट पॅनल आहे. याची हाईट 9.5 फूट येते आणि तुम्ही ह्याला कितीही ब्रेक करू शकता. तुम्ही पण हातात घेऊन पहा, ब्रेक करा, त्याला काहीच इफेक्ट होत नाहीये, त्याचा कलर देखील डॅमेज होत नाहीये.
म्हणजे खरंच की आपण लांबून जर बघितलं तर हे खूप कडक आहे असं वाटतं की, आणि जर आपण थोडंसं जरी हे केलं तर ते ब्रेक होईल असं वाटतंय. पण मी आता स्वतः हातात घेऊन बघितलं आणि मी तुम्हाला पण दाखवते, हे खूप मुव्हेबल आहे. मॅडम, भिंतींसाठी पण आपण बघितलं किंवा आपण POP ऐवजी काय यूज करू शकतो, एखादं सोपिक पॅनल तुम्ही जे सांगितलं ते देखील त्याविषयी पण माहिती घेतली. पण आपण जेव्हा आता लोक एवढी शौकीन झालेत की छोट्या टीव्ही पासून कितीतरी मोठ्या इंचीपर्यंत त्यांना टीव्ही हा पाहिजे असतो घरामध्ये, पण त्या टीव्हीला देखील पाठीमागच्या भिंतीला एक वेगळा लुक यावा किंवा ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसावं यासाठी तुम्ही आम्हाला काय सांगाल?
तर मॅडम हा पाहू शकता, हा आपण टीव्ही सेट केलेला आहे. ह्यामध्ये हे आपलं पॉलिग्रेनाइट शीट हे याच्यावर आपण टीव्ही इन्स्टॉल करू शकतो आणि त्याचसोबत आपण ही WPC पॅनलची डिझाईन आपण पॉलिग्रेनाइट शीटच्या सोबत दिलेली आहे. तर मोस्टली काय होतं, फर्निचर देखील कस्टमर करत असतं पूर्ण टीव्ही सेटला, तर फर्निचरवर देखील आपण हे WPC panel आणि पॉलिग्रेनाइट शीट इन्स्टॉल करू शकतो आणि हा लुक तुम्ही पाहू शकता, एकदम ग्रेट लुक हा तुमच्या घराला येणार आहे.
तर मोस्ट ऑफ मॅडम फ्लोरिंगसाठी सगळेजण कार्पेट यूज करतात म्हणजे, पण कार्पेट ऐवजी तुम्ही आम्हाला काय सजेस्ट कराल?
एकदम बेस्ट क्वेश्चन मॅडम. तर आपल्याकडे फ्लोरिंगसाठी हे वुडन फ्लोरिंग अवेलेबल आहे. तर आपल्या मराठी भाषेत म्हटलं तर लाकडी फरशी तुम्ही याला देखील म्हणू शकता. तर ह्यामध्ये तुमचं पाणी सांडलं ह्या फ्लोरिंग वरती तरी काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये, याच्यावर पाय देखील घसरत नाही. आणि आपल्या घरामध्ये जे काही वयस्कर लोक असतात त्यांना थंडीचा वगैरे त्रास असतो, पायदुखी वगैरे, तर मोस्टली हे थंड पडत नाही आणि गरम देखील होत नाही, तर मोस्टली त्यांच्यासाठी जास्त फायदेशीर असणार आहे. टाईल्स किंवा कार्पेट असतात का फरशी असते ती थंड पडते. हो, थंडीमध्ये खूप थंड पडल्यामुळे आपल्या बॉडीला पण त्याचे इफेक्ट होतात, तर हे त्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे.
म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे वुडन फ्लोरिंगचं ते घराला तर वेगळा लुक देणारच आहे, पण सोबत घरातील जे आपले कुटुंब आहे किंवा म्हणजे आपले जे वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्या बॉडीचं देखील एक प्रकारे आपण म्हणू शकतो की सेफ्टीसाठी किंवा कोणाला जास्त काही त्रास होऊ नये यासाठी देखील ह्या प्रोडक्टचा चांगलाच उपयोग आहे.
हो हो,
मॅडम, तुम्ही आपल्या ग्राहकांना कमी बजेटमध्ये ह्याचा उपयोग कसा होईल किंवा इन्स्टॉलेशन केल्यानंतर याचा लुक कसा होईल या सगळ्या विषयी तर माहिती दिली, पण एक ग्राहकांना विश्वास बसावा यासाठी तुम्ही मला एखादा डेमो करून दाखवू शकता की जसं की तुम्ही बोललात की हे फायर म्हणजे फायर प्रूफ आहे, वॉटर प्रूफ आहे किंवा ब्रेक नाही होणार आहे, तर ह्यासाठी एखादा छोटासा डेमो तुम्ही दाखवू शकता का?
हो, नक्कीच करूयात आपण. घ्या, आपण हा फायर प्रूफचा डेमो करून दाखवते मी तुम्हाला.
मॅडम तुम्ही
तर हे पाहू शकता तुम्ही, आपण ह्याला फायर करतोय आणि काही देखील होत नाहीये. तर हे फक्त ह्याला हे ब्लॅक झालेलं आहे फायरमुळे. तर वॉटरप्रूफ असल्यामुळे आपण ह्याला इझिली क्लीन देखील करू शकतो. हे पहा, वॉटरने देखील ह्याला काहीच होत नाहीये. हे पहा, आपल्या पहिल्यासारखं शीट, त्याची शाईन पूर्ण आहे तशी तुम्हाला दिसते आणि हे अनब्रेकेबल देखील आहे. तरी साधारणतः माझी हाईट ही 5 फूट असेल, मी 5 फुटावरनं खाली पाडते. हे अनब्रेकेबल देखील आहे.
तर मॅडम, मोस्ट ऑफ काय होतं की पावसाळ्यात जास्त पावसाच्या ह्याच्यामुळे भिंती ह्या ज्या आहेत त्या पाझरतात आणि त्या भिंती लिकेज होऊन कलर जो आपण दिलेला असतो त्याचा तो पापुद्रा तयार होतो, ते विचित्र दिसतं किंवा मग स्टाईल्स लावलेले असतील त्यातलं जे सिमेंट राहतं त्याच्या सपोर्टसाठी ते लूज होऊन त्या स्टाईल्स देखील ब्रेक होतात. पण ह्या पॉलिग्रेन शीट विषयी तुम्ही म्हणजे काय सांगाल की हे जर आपण भिंतींना लावलं तर मग ह्याचं लाईफ काय आहे?
तर मॅडम, हे आपलं प्रोडक्ट वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे बेस्ट ऑप्शन म्हणजे याला पाण्याने काहीच फरक पडत नाही. आणि तुम्ही बोललात की लिकेज वगैरे भिंत असेल, तुम्ही लिकेज भिंतीला देखील हे लावू शकता. आणि हे लावण्यासाठी आपण जो बॉन्डेक्स यूज करतो तो एकदम पाण्यासाठी तो ॲब्झॉर्ब करून घेतो पाणी आणि पाण्याने ह्याला काहीच डॅमेज होत नाही. आणि ह्याचं लाईफ जर तुम्ही विचार केला 25 ते 30 वर्ष आपण ह्या शाईनची गॅरंटी वॉरंटी देतोय, पण जोपर्यंत तुमची भिंत आहे तोपर्यंत हे तुमच्या भिंतीला राहणार आहे, म्हणजे लाईफ टाईम हा तुमचा यूज असणार आहे. तर मॅडम, सोफिट पॅनलमध्ये देखील आपलं हे कॅटलॉग आहे आणि आपल्याकडे हे 6 कलर सोफिट पॅनलमध्ये तुमच्या सिलिंगसाठी तुम्हाला भेटून जातील.
हे आपण WPC panel TV सेटला आपण यूज करतो. तर यामध्ये दोन अवेलेबल आहेत आपल्याकडे साईज. ही 28 mm आणि हे 24 mm मध्ये येतं आणि त्यामध्ये तुम्हाला हे कलर भेटून जातील. आपल्याकडे आणखी एक प्रोडक्ट आहे, हे आपण ऑलसाठी वॉलपेपर यूज करतो आणि ह्या तुम्ही मॅडम डिझाईन पाहू शकता, एकदम मार्केटमध्ये न्यू असणाऱ्या डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ह्या अजूनही भरपूर सारे डिझाईन्स आपल्याकडे कस्टमरला भेटून जातील. तर ऑलसाठी हे आपण डायरेक्टली इन्स्टॉल करून देतो.
तर मॅडम, पॉलिग्रेनाइट शीट जे आहे ते आपण घर सजावटीसाठी तर त्याचा वापर नक्कीच करू शकतो, पण घर सोडून अजून कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण त्याचा यूज करू शकतो?
तर मॅडम घरात आपण किचन, टॉयलेट, बाथरूम, हॉल हे सगळीकडेच इन्स्टॉल होतं. त्याचप्रमाणे तुमचं फर्निचर केलेलं असेल, फर्निचरवर आपण सनमायका यूज करतो, तर ते पाण्याने त्याचा यूज म्हणजे खराब होतं ते.
खराब होतं.
तर आपण पॉलिग्रेनाइट शीट तुमच्या फर्निचरला इन्स्टॉल करू शकतो किंवा तुम्ही POP करता त्या ठिकाणी सुद्धा आपण पॉलिग्रेनाइट शीट इन्स्टॉल करतो. त्याचप्रमाणे तुमचे ऑफिसेस असतील, हॉस्पिटल्स असतील किंवा तुमचं शॉप्स असतील छोटे छोटे, तर सगळ्या ठिकाणी आपण इंटेरियरसाठी हे पॉलिग्रेनाइट शीट यूज करतो.
तुमच्या स्वप्नातलं घर साकारण्यासाठी तसेच कलर आणि स्टाईल्स ऐवजी एक बेस्ट ऑप्शन म्हणून स्वप्नपूर्ती इंटेरियर तुमच्यासाठी घेऊन आले आहे पॉलिग्रेन शीट सारख्या पॉलिग्रेन शीट आणि त्यासोबतले अनेक प्रोडक्ट जे की यूज त्याचा खूप छान आहे, जे की अनब्रेकेबल, वॉटरप्रूफ आणि फायरप्रूफ आहे. तर आपल्या घराच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या ह्या काही वस्तू आहेत, त्याची माहिती घेण्यासाठी किंवा ते खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर व्हिजिट करा जुन्नर तालुक्यातील alephata येथील स्वप्नपूर्ती इंटेरियर या शॉपला. आणि अशाच जुन्नर तालुक्यातल्या वेगवेगळ्या शॉपची माहिती घेण्यासाठी आपल्या I love Junnar चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.